उसवलं गण गोत सारं. bsf Prashant Jagdale यांच्या आर्तस्वराने प्रत्येक रसिक प्रेक्षकांच्या काळजाचा ठोका चुकून अश्रू अनावर झाले. संपूर्ण स्पर्धेतील या एकाच मराठी गाण्याने सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं आणि नुकत्याच पार पडलेल्या मराठी राजभाषा दिनाला खऱ्या अर्थाने मानाचा मुजरा देण्यात आला.
उसवलं गण गोत सारं, आधार कुणाचा नाही.
4 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आज आपण या व्हॉइस ऑफ bsf या स्पर्धेला सामोरे जातोय.
महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांच्या आग्रहास्तव voice of bsf singing talent hunt सलामी 2024 पहा आपल्या लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज सोबत. आपल्या सतर्क इंडिया न्यूज लोकप्रिय चॅनलने घेतलेला त्याचा हा स्पेशल आढावा. आणि ही स्पर्धा काल मुंबई येथील दादर येथे संपन्न झाली आणि सातारा जिल्ह्यातील नाडोली गावचे सुपुत्र आयुष्यमान bsf Prashant आशाताई गौतम जगदाळे यांच्या उसवलं गण गोत सारं या गाण्याने महाराष्ट्रातील सर्वच रसिक प्रेक्षकांचा काळजाचा ठोका चुकवला आणि त्यांना अश्रू अनावर झाले.
जोरदार टाळ्यांसोबत शिलाँग मेघालयवरून जगदाळे प्रशांत.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरणायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वन वायो उरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला. सांडली गारीत बात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखवी गा खेळ मांडला. दावी देवा पैल पार पाठीशी तू हा उभा, ह्यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला.
हे उसवलं गण गोत सारं, आधार कुणाचा नाही. भेगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला, किरपेची ढाल दे, नवी पंच प्राण जीवाराते ताल दे. करपल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला.
वा वा, बरं वाटलं मराठी गाणं ऐकून, कारण कालचा अख्खा दिवस मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सगळं मराठी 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 होतं आणि आज म्हणलं काय मराठी काहीच ऐकायला मिळत नाही. बरं वाटलं.
आणि या महत्त्वपूर्ण रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.